राज्यामध्ये 66,477 ठिकाण मेळावा घेण्यात आलेले आहे राज्यामध्ये. तर हा पहिला मेळावा एप्रिलमध्ये झाला होता, एप्रिल 23मध्ये, आणि जूनमध्ये आपण दुसरा मेळावा घेतला होता. तशाच पद्धतीचं नियोजन यावर्षी सुद्धा आहे. तर या अभियानाची जे नियोजन आहे ते नियोजन आपण केंद्र शाळेत गेल्यानंतर कशा पद्धतीनं राबवायचं आहे त्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी आपल्याला करावायचं आहे. त्याचबरोबर शाळा पूर्व तयारीच्या दृष्टीनं किंवा पूर्वनियोजन काय करता येईल आपल्याला याचंही आता काय, आता एकच दिवसमध्ये आपल्याला उद्या सुट्टीच आहे, त्यामुळे काय आपल्याला आता नियोजन कसं करता बघा.
उद्या सुट्टी.
तर सगळ्यांनी सांगितलं असेल, सगळ्या मातांना बोलवा, फोन करा वाटल्यास, काय आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकांना सांगा. तर नाही नाही 18 तारखेला सांगा, 18 तारखेला सांगा, 20 ते 22 तारखेला त्याचं नियोजन आपल्याला करायचं आहे.
18 तारखेला काहीच विषय नाही. तेच.
23 आणि 24 तारखेला इलेक्शन ट्रेनिंग आहे.
त्याच्या अगोदर घ्यायचं आहे.
29, 30ला होतं ते आता अलीकडे घेतले.
बदलले.
नाही नाही, त्याच्या अगोदर घ्यायचं आहे आपल्याला.
19 ते 22.
19 ते 22च्या दरम्यान आपल्याला हे मेळावा घ्यायचा आहे शाळा स्तरावर. तर परवा दिवशी आपल्याला केंद्र स्तरावर घ्यायचं आहे. तर केंद्र स्तरावर घेत असताना आता आपण मार्गदर्शन बघणार आहोत, तर ते बघायचं आणि जे 7 स्टॉल आहेत गेल्या वर्षीप्रमाणे ज्याप्रमाणे केलेलं आहे त्याप्रमाणे करा. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं गेल्या वर्षी आपण नियोजन केलेलं होतं. त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांना सामावून घ्या, त्यांना बोलवा. आता उद्या सुद्धा बोलवा ट्रेनिंगला, सगळ्यांनी बोलवा, त्यामध्ये त्यांना कळू द्या, सगळे आले पाहिजे. स्वयंसेवक येतात का बघा, माता येतात का बघा, ॲक्टिव्ह माता, लीडर माता, त्यांनाही बोलवा. तर केंद्र स्तरावर हे प्रशिक्षण घेऊन शाळा स्तरावर चांगल्या पद्धतीने त्याचे हे करायचं आहे आपल्याला. त्यानंतर पहिलं मेळावा आणि दुसरा मेळावा याच्यामध्ये जवळजवळ 8 ते 12 आठवड्याचा कालावधी आहे. तर त्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला तयारी करायची आहे. पहिला मेळावा झाला, दुसऱ्या मेळाव्याची तयारी करायची आहे, कशा पद्धतीनं आपण नियोजन करायचं आहे. तर शाळा स्तरावर आहे, मुख्याध्यापकांनी त्याचं नियोजन चांगल्या पद्धतीनं करून स्वयंसेवक बघा, शिक्षक, त्याचबरोबर लीडर माता यांना बोलवा आणि जे मुख्य म्हणजे जे दाखलपात्र विद्यार्थी आहेत ते सगळे सगळे कसे हजर राहतील याचं नियोजन आपल्या शाळा स्तरावरील प्रशिक्षण किंवा मेळाव्यासाठी आपण करावं आणि तेवढ्यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.